आयुष्याच्या एका टप्प्यावर एक निर्णय घेताना खूप अवघड जाते, ते म्हणजे लग्न. कारण की आपल्याला हवा तसा जोडीदार मिळेल की नाही. आपल्याला हवा तसा जोडीदार मिळणे खूप कठीण असते, कारण यासाठी वय, उंची, कुंडली, भाषा, शिक्षण, नोकरी, व्यवसाय आणि लोकेशन या सगळ्या बाबतीत आपल्याला हवा तसा जोडीदार मिळेल की नाही याची काही खात्री नसते. हां, पण हो, मी जेव्हा Saptaphere Matrimony ऐकलं आणि तिथे रजिस्ट्रेशन केलं तेव्हा मला समजलं मला हवा तसा जोडीदार मिळणे अगदी सोपं आहे. कारण मागच्या दहा वर्षापासून विश्वासार्हतेने काम, संपूर्ण महाराष्ट्रातील शंभर टक्के व्हेरीफाईड सुशिक्षित वधूवरांची स्थळे, अत्याधुनिक मोबाईल ॲप व वेबसाईट आणि वैयक्तिक मार्गदर्शन व मध्यस्थी या सगळ्यांमुळे मला जसा पाहिजे तसा जोडीदार मिळालाय.
तर मग वाट कसली पाहताय? नाव नोंदणीसाठी आत्ता Saptaphere Matrimony ॲप डाउनलोड करा किंवा Saptaphere डॉट कॉम या संकेतस्थळाला भेट द्या आणि भेटा तुमच्या स्वप्नातल्या जोडीदाराला.